शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलाय. ठाकरेंनी दिल्लीत संजय राऊतांच्या घरी गुप्ता ब्रदर्सची भेट घेतली. गुप्ता ब्रदर्सवर दक्षिण आफ्रिकेत कोट्यवधी रुपयांच्या रँड घोटाळ्याचे आरोप आहेत. त्यातील एक जण दिल्लीत आला होता. त्यानं उद्धव ठाकरेंची भेट घेतली. दोघांमध्ये अर्धा तास चर्चाही झाली. सत्ता गेल्यामुळं उद्धव ठाकरे यांच्याकडं कट आणि कमिशनचे कंटेनर येणं बंद झालंय. आता इलेक्शन फंड जमा करण्यासाठी ठाकरेंनी गुप्ता बंधूंची भेट घेतली नसेल ना, असा संशय म्हस्के यांनी व्यक्त केलाय. शिवाय गुप्ता आणि ठाकरे यांच्यातल्या भेटीचा तपशील उघड होऊ नये म्हणून राऊतांनी आपल्या घराचे सीसीटीव्ही कॅमेरे बंद केले असतील, पण रस्त्यावरील कॅमेऱ्यांमध्ये हा प्रकार उघड होईल याची प्रशासनानं चौकशी करावी, अशी मागणी म्हस्के यांनी केली आहे. म्हस्के यांच्या आरोपांनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरेंनी ज्यांची भेट घेतल्याचे आरोप होत आहेत ते गुप्ता ब्रदर्स नक्की आहेत कोण? त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे काय आरोप आहेत? त्यांचं दक्षिण आफ्रिकेशी असलेलं कनेक्शन काय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. उत्तर प्रदेशातल्या सहारनपूर इथं राहणारे शिवकुमार गुप्ता यांना तीन मुलं आहेत, अजय, अतुल आणि राजेश गुप्ता. शिवकुमार यांचं सहारनपूरमध्ये राशन दुकान होतं. दक्षिण आफ्रिका लवकरच जगाची अमेरिका बनणार असा विश्वास शिवकुमार यांना होता. त्यामुळे त्यांनी 1993मध्ये आपल्या मुलांना आफ्रिकेत पाठवलं. तिथं गेल्यावर त्यांनी विविध व्यवसायात आपला जम बसवायचा प्रयत्न केला. अतुलनं सुरुवातीला चपलांचा व्यवसाय सुरू केला. नंतर त्यांनी सहारा कम्प्युटर्स नावाची एक कंपनी सुरू केली. ही कंपनी सुरू केल्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. चपलांचा छोटासा व्यवसाय करणारे गुप्ता दक्षिण आफ्रिकेत बघता बघता वर्षाकाठी अब्जावधींचा टर्नओव्हर करू लागले. 10,000 लोकांना ते रोजगार पुरवत होते. त्यांनी हळूहळू दक्षिण आफ्रिकेतील एक एक क्षेत्र काबीज करायला सुरुवात केली. त्यांनी आपला व्यवसाय मायनिंग, एअर ट्रॅव्हल, एनर्जी आणि मीडिया क्षेत्रात वाढवला. दरम्यान त्यांच्या एका फर्मच्या कार्यक्रमात गुप्ता ब्रदर्स यांची ओळख जेकब झुमा यांच्याशी झाली. जेकब झुमा म्हणजे दक्षिण आफ्रिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष. 2009 ते 2018 या काळात ते राष्ट्राध्यक्ष होते. राष्ट्राध्यक्ष होण्याच्या आधीच गुप्ता ब्रदर्स यांची झुमा यांच्याशी चांगली मैत्री झाली होती. 2009मध्ये जेव्हा झुमा दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले, त्यानंतर गुप्ता ब्रदर्सनी आफ्रिकेत कोट्यवधी रँड्सचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. रँड्स ही दक्षिण आफ्रिकेची करन्सी आहे. गुप्ता ब्रदर्समध्ये कोणी कोणतं काम करायचं हे सुद्धा ठरलेलं होतं. सगळ्यात मोठा भाऊ अजय गुप्ता हा बिझनेस स्ट्रॅटेजी आखायचा आणि सगळे आर्थिक व्यवहार कंट्रोल करायचा. दुसरा भाऊ अतुल गुप्ता हा आफ्रिकेतील करप्ट सरकारी अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा, त्यांच्याशी मैत्री वाढवायचा. हेच अधिकारी विविध काळ्या कामांमध्ये गुप्ता ब्रदर्सची मदत करायचे. तिसरा आणि सगळ्यात लहान भाऊ राजेश गुप्ता आफ्रिकेतील पॉवरफुल राजकीय नेत्यांच्या मुलांशी संबंध डेव्हलप करायचा.
तिन्ही भाऊ पद्धतशीरपणे स्ट्रॅटेजी आखून घोटाळा करायचे. गुप्ता ब्रदर्स यांनी आफ्रिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जेकब झुमा यांच्या नावाचा गैरवापर करत विविध सरकारी संस्थांमध्ये आर्थिक गैरव्यवहार केले, विविध कंत्राटं बळकावली, यातून अमाप पैसा गोळा केला. या सगळ्या कामात त्यांना साथ होती जेकब झुमा यांचा मुलगा डुडुझेन झुमा यांची. गुप्ता यांनी डुडुझेन यांना हाताशी धरून दक्षिण आफ्रिकेत बरेच व्यवसाय उभारले. डुडुझेन झुमा हे गुप्ता यांच्या सहारा कम्प्युटर्सचे काही काळ संचालक होते, तर जेकब यांची तिसरी पत्नी आणि त्यांची एक मुलगी देखील काही काळ गुप्तांच्या फर्ममध्ये नोकरीला होत्या. यावरून झुमा आणि गुप्ता फॅमिलीचं बॉन्डिंग किती घट्ट होतं याचा आपल्याला अंदाज येतो. या बॉन्डिंगमुळेच आफ्रिकेत त्यांना झुप्तास असं देखील म्हटलं जायचं. 1993मध्ये दक्षिण आफ्रिकेत गेलेल्या गुप्ता ब्रदर्सनी 2016मध्ये म्हणजे अवघ्या 23 वर्षात दक्षिण आफ्रिकेतल्या सगळ्यात श्रीमंत लोकांच्या यादीत स्थान मिळवलं. ते टॉप 10 श्रीमंतांमध्ये गणले जाऊ लागले. 2016मध्ये त्यांची एकूण संपत्ती 700 मिलियन अमेरिकन डॉलर इतकी होती. हा आकडा भारतीय रुपयात सांगायचा झाला तर तो तब्बल 5876 कोटी इतका होतो. 2009मध्ये जेकब झुमा दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर गुप्ता ब्रदर्सनी देशात अनेक आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. 2016मध्ये दक्षिण आफ्रिकेतील एका वृत्तपत्रानं गुप्ता यांच्या भ्रष्टाचाराचा सविस्तर रिपोर्ट प्रकाशित केला होता. यात पब्लिक सेक्टरमधल्या कंपन्यांनी नियम धाब्यावर बसवून गुप्ता यांना कशाप्रकारे फायदा मिळवून दिला याचा सविस्तर लेखाजोखा मांडण्यात आला होता. या रिपोर्टनंतर दक्षिण आफ्रिकेच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. गुप्ता ब्रदर्स आणि डुडुझेन झुमा यांनी आफ्रिकेत मोठं व्यावसायिक साम्राज्य उभारलं होतं. सरकारमधील मंत्र्यांना हाताशी धरून त्यांनी बेकायदेशीरपणे अनेक कंत्राटं घेतली होती. यामध्ये विविध खाणींचा समावेश होता. या कामांच्या बदल्यात गुप्ता ब्रदर्सही झुमा यांच्या कुटुंबाला भरभरून मदत करायचे. गुप्ता यांनी जेकब झुमा यांच्या एका पत्नीला प्रिटोरिया इथं आलिशान घर घेण्यासाठी तब्बल 5.4 मिलियन रँड्स दिले होते. झुमा यांनी सुद्धा सरकारची अनेक धोरणं गुप्ता ब्रदर्स यांना केंद्रस्थानी ठेवून तयार केली होती. त्यामुळे 2016 नंतर गुप्ता ब्रदर्सवर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झाले. दोन्ही कुटुंबांकडून झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी न्यायाधीश झोंडो यांच्या अध्यक्षतेखाली एका आयोगाची स्थापना करण्यात आली होती. या आयोगानं यांच्या भ्रष्टाचाराचा उल्लेख स्टेट कॅप्चर करप्शन असा केला होता. झुमा यांनी गुप्ता ब्रदर्सला आर्थिक फायदा मिळवून देण्यासाठी सिस्टमॅटिक पॉलिटिकल करप्शन केल्याचं त्यांनी सांगितलं होतं. भ्रष्टाचाराचे आरोप होत असताना 2018मध्ये गुप्ता यांनी दक्षिण आफ्रिका सोडून दुबईत पळ काढला, तर जेकब झुमा यांना आपल्या राष्ट्राध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तसंच त्यांना तुरुंगातही जावं लागलं होतं. गुप्ता ब्रदर्सनी देश सोडल्यानंतर आफ्रिकन सरकारनं अतुल गुप्ता आणि राजेश गुप्ता यांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस काढली होती. इंटरपोलची नोटीस मिळाल्यानंतर 2022मध्ये UAE पोलिसांनी गुप्ता बंधूंना अटकही केली होती. अटकेनंतर आफ्रिकेत पाठवण्यासाठी दोघांची प्रत्यार्पण प्रोसेसही सुरू झाली. पण UAE आणि दक्षिण आफ्रिकेच्या प्रत्यार्पण करारातील त्रुटींवर बोट ठेवून हे प्रत्यार्पण रद्द झालं.
करारात ठरल्याप्रमाणे कायदेशीर बाबींची पूर्तता होत नसल्याचं कारण देत हे प्रत्यार्पण रद्द केलं गेलं. यानंतर गुप्ता बंधूंची दुबईतून सुटका झाली. दुबईतून भारतात आल्यानंतरही गुप्ता ब्रदर्सचे कारनामे कमी न झाल्याचं सांगण्यात येतं. एका मृत्यू प्रकरणात त्यांचं नाव समोर आलं होतं. या प्रकरणी त्यांना अटकही झाली होती. 24 मे 2024 रोजी देहरादूनच्या सत्येंद्र सिंह सहानी यांनी स्वतःचं जीवन संपवलं होतं. त्यांच्या खिशात सापडलेल्या नोटमध्ये गुप्ता बंधूंची नावं होती. सहानी यांनी पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांना उद्देशून ही नोट लिहिली होती. गुप्ता बंधूंनी दबाव टाकल्यामुळं आपण हे पाऊल उचलल्याचं सहानींनी नोटमध्ये लिहिलं होतं. एका प्रकल्पाच्या करारात हस्तक्षेप केल्याचा आरोप त्यांनी गुप्ता ब्रदर्सवर केला होता. यानंतर पोलिसांनी अजय गुप्ता आणि त्याचा मेवढा अनिल गुप्ता यांना अटक केली होती. 1.5 महिना न्यायालयीन कोठडीत राहिल्यानंतर अजय गुप्ता आणि अनिल गुप्ता यांना 11 जुलैला जामीन मिळाला होता. या गुप्ता बंधूंवर केवळ भारत आणि दक्षिण आफ्रिकाच नाही तर अमेरिका आणि इंग्लंडमध्ये देखील गुन्हे दाखल आहेत. अमेरिका आणि इंग्लंडनं दोघांना ब्लॅकलिस्टमध्ये देखील टाकलंय. अशा या गुप्ता ब्रदर्सपैकी एक जण उद्धव ठाकरेंना दिल्लीत भेटल्याचा आरोप नरेश म्हस्के यांनी केलाय. शिवाय भेटीचा तपशील आपल्याकडे असल्याचा दावाही त्यांच्याकडून करण्यात आलाय. म्हस्के यांच्या दाव्यानंतर आगामी काळात हे प्रकरण आणखी पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना गुप्ता कनेक्शन्समुळे उद्धव ठाकरे देखील बॅकफुटला जाऊ शकतात अशी शक्यता आता वर्तवली जाते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.